उपकार कधी फिटणार नाही, मेले तरी आम्ही फिटणार नाही सर.
मग असा गळ्यात हात टाकला आणि सगळ्या बिडात फिरला बिचारा घेऊन मला डोळ्याच्या ऑपरेशनासाठी.
पोरं पोरं मेली, मी आहे ना तुम्हाला.
म्हणजे मी का नाही मरायसाठी बाहेर निघाली.
आता ते जरी म्हणले ना जा, तरी आम्हाला जाऊ वाटत नाही.
ना वीज, ना रस्ता, ना पाणी. एका ओसाड माळरानावर तिने अनाथ निराधारांना जगण्याची दृष्टी दिली. यंदाच्या महिला दिनाला बीड पासून चाळीस किलोमीटर अंतरावर नेकनूर तालुक्यातील कळसंबा या गावी मी पोहोचले. तीन ते चार किलोमीटरचा ओबडधोबड रस्ता संपल्यानंतर आपला परिवार या वृद्धाश्रमाची पाटी दिसते. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व आणि स्त्री म्हणजेच कर्तृत्व. आज आठ मार्च म्हणजेच जागतिक महिला दिवस. प्रत्येक स्त्रीसाठी हा दिवस म्हणजे सन्मानाचा, अभिमानाचा आणि तितक्याच आनंदाचा असा दिवस आहे. तर आज मी तुमची भेट घडवणार आहे अशा एका महिलेसोबत ज्या कित्येक अनाथांची आणि निराधारांची माय माऊली झालेल्या आहेत. नमस्कार मंडळी, मी प्राची पाटील आणि दिव्य मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आलेली आहे बीड जिल्ह्यातल्या आपला परिवार या सामाजिक संस्थेमध्ये आणि आज आपण घेणार आहोत मनीषा पवार यांची भेट. आपला परिवारची सुरुवात कशी झाली याविषयी मनीषाताई सांगतात.
मला माहिती मिळाली की बीडच्या बाजूला एक तळेगाव म्हणून गाव आहे आणि त्याच्याच बाजूला पेंडगाव म्हणून गाव आहे. तर तळेगावमध्ये एक आजी आजोबा होते, तर त्यांच्या मुलाचा पेंडगावच्या जवळ एवढा मोठा भीषण अपघात झाला होता आणि मग त्यांची सून आपले लेकरं घेऊन निघून गेली, पण घरी थकलेले आई वडील होते आणि मग आम्ही त्यांना बघायला गेलो. त्यांचं एक पत्र्याचं शेड होतं, त्या शेडमध्ये म्हणजे अक्षरशः घुशींनी उंदरांनी एवढा उकीर काढला होता की मध्ये जायला सुद्धा भीती वाटत होती. त्या आजी आजोबांचे कपडे, त्यांची दाढी आणि केस एवढे वाढलेले होते की ते कपडे सांगत होते की त्यांनी कित्येक महिने आंघोळ केली नसावी. आणि मग आम्ही त्यांना इथं घेऊन आलो, तर त्यांची दाढी कटिंग करायला कुणी तयार होत नव्हतं. मग माझा भाऊ सुनील, त्याने त्यांची दाढी कटिंग केली, त्यांचे कपडे आम्ही अक्षरशः कापून काढले, जेवढी भयान अवस्था त्यांची होती. आणि आम्ही स्वतःच्या घरात तेव्हा त्यांना ठेवलं. दोन रूमचं आमचं घर होतं, एका रूममध्ये आम्ही राहायचो आणि एका रूममध्ये आजी आजोबा राहायचे.
आपल्या समोर असलेल्या अडचणींविषयी मनीषा पवार म्हणतात, एकंदरीत संस्थाचा कारभार सांभाळताना अडचणी तर येतच असतील, तर कशा स्वरूपाच्या अडचणी वगैरे?
अडचणी तर मॅडम सुरुवातीपासून होत्याच, आत्ता पण आहेत. आत्ता तुम्ही ज्या रस्त्याने आलात बघितलं आम्हाला रस्ता नाही, मध्ये ओढा आहे, त्या ओढ्यातून आम्हाला पावसाळ्यात जावं लागतं. आजही इथं लाईट नाही, म्हणजे आता खूप गरमी होते आणि हे पत्र्याचं शेड आहे, लाईट नाही आमच्याकडे, गिरणी चालत नाही. त्याच्यामुळे आता आपल्याकडे भरपूर झाडं आहेत आणि आम्हाला दररोज जवळजवळ सात आठ हजार लिटर पाणी लागतं आजी आजोबांना आणि झाडाला. आजही म्हणलं तर आम्ही कधी उपाशी राहतोय अशातला भाग नाही, पण आजही आमच्या तेला मिठाच्या सुद्धा अडचणी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला एक पक्क्या इमारतीची गरज आहे, कारण आता जी लोकं जाग्यावर बसलीत, हळूहळू सर्वच लोकं जाग्यावर बसणार आहेत, तर अशा लोकांसाठी एक केअर सेंटर सुद्धा आपल्याला सुरू करणं गरजेचं आहे.
आपल्या परिवारमध्ये असलेल्या आजी आजोबांशीही आम्ही बोललो.
काय नाव आजी तुमचं?
माझं सिंधुबाई.
कुठून आल्या तुम्ही?
मी बाई भेटून.
कसं वाटतं मग आता इथे? मजेत? चांगलंय का? काय नाव आजी तुमचं?
गौळणबाई मोरे.
अच्छा, कुठून आल्या तुम्ही?
उ- उस्मानाबाद जिल्हा, वाशी तालुका.
अच्छा, आणि कधीपासून आहात आता इथे?
हे हिवय.